पप्पा मला अम, इकडे
आम्ही आलो आहे मालवणी फिश मार्केट, मालवणचं फिश मार्केट बघायला. चला
शंख बघ ना, शंख. हे बघा आतमध्ये.
इकडे इकडे आणखी खूप मोठं आहे.
पण इथे कुठे ना कुठे खेकडेच पडले.
ही कुठली आहे?
ते भानोशी मासा काटा एक.
एकच काटा भानोशी. कितीला आहे?
अबे हे तर फिश पॉट मध्ये टाकतो आपण.
सांग पैसे. पाचशे रुपयाचे देऊ.
पाचशे ला दोन.
नाही, हा वाटा.
एक एक
वाटा वाटा.
वाटा.
वाटा म्हणजे एवढं सहा पीस पाचशे ला.
हे साप.
तर बघा आम्ही विदर्भातले लोक कोकणात आलूचा
आता एक गोष्ट कळली, वाटा म्हणजे वाटा म्हणजे सांग,
वाटा म्हणजे एवढा एवढा असा ढीग लावलेला असतो.
म्हणजे दहा बारा पीसचं एक ढीग आहे.
दहा बारा कधी कुठे कमी पण असतो, असं त्याला वाटा म्हणतात इथे.
हे काय?
खेकडे.
हे खेकडे आहे,
खेकडे. ही मुत्री. ही कोलमी.
हे कोळंबी.
हा कोलमी.
हे खेकडे पूर्ण साफ करून देते.
खेकडे साफ करून
किती या आहे मा.
खेकड्याचा नांगा कापला. तीन तीन.
हो.
काय किंमत आहे?
पापलेट
एक हजारला वाटा. हे हजारला पूर्ण.
वाटा
एवढा एक वाटा हजारला, एक किलो हजारला.
बाप रे बाप.
सहा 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 आहेत एका वाट्यामध्ये. आणि हा
एक हजारचे तर रेट आपल्याकडे पण आहे.
कोळंबी स्वच्छ करत आहे.
कोळंबी नाही, झिंगे आहे ते.
नाही कोळंबीच बोलता ना,
याला कोळंबी म्हणता तुम्ही?
याला कोलंबी.
कोलंबी आहे.
कोलंबी, प्रॉन्स,
प्रॉन्स
आम्ही झिंगे म्हणतो त्याला.
जिंगळ.
नाही,
जिंगळ, झिंगे.
मुंबईला झिंगे म्हणत असतात.
झिंगे पण म्हणतात ना.
मुंबईला ना?
नागपूर.
नागपूर.
बघा किती साऱ्या कोळंबी
मम्मा
बघा.
ही कोणती फिश आहे?
काय नाव आहे? मोरी. हे मार्केट सकाळी किती वाजता उघडतं?
सहा वाजता.
सहा वाजता. आणि किती वाजेपर्यंत राहतं?
कधी बारा, एक, दोन.
बारा एक वाजेपर्यंत. अच्छा, खूप हे संपेपर्यंत थांबत असाल. हे बघा हे स्टोअर केलं
हा.
हे जिवंत आहे का बाकी सगळं?
हे बघ, यांचं तोंड बघ कसं फाडलेलं आहे.
नाही ना.
हे बघ, हे का बरं असं झालं तिचं?
मायका फोटो.
याचं तोंड का बरं असं झालं?
तुमका व्हिडिओ घेऊचा.
तुमचा व्हिडिओ घ्यायचा का?
ठीक आहे.
पान खाताना.
हा, पान खाता.
तर ती शोभन दिसत ती. तर ती हिरोईन कशी दिसता मला.
सोनं सोनं किती घालू
ए पप्पा, तिच्या तोंडात दाखव.
कॅमेरा हे खरं सोनं आहे.
काय गरज आहे तिला? ये रेट पचास तोळे सोना,
सारखे करा पचास तोला.
पचास तोला.
पचास तोला सोना.
कानातलं दाखव.
खरं सोना.
म्हणजे खोटा नाही घालत मालकीन के दीदी,
खरंच सोनं आहे ना, म्हणजे काय?
हो.
खोटा घालूची नाही ती, खोटं नाही घालत.
मला एक सांगा, हे हिचं तोंड का बरं असं झालं?
ते तिका विचार, तिका विचार, हे सगळी माहिती सांगणार.
ना हे त्याच्या तोंडात बोट घाल.
हा,
त्याच्यामध्ये ते पकडायचं टाकलं असेल ना.
हा, बोट घाल घाल दाब.
हा, मासा पकडायचं.
<laughs>
मग माहित पडतंय.
काटा काटा.
नाही पण हे याच्या
या- याला दागिना म्हणून वापरताय.
हो, कानात घाल.
कानात घालायचं.
हा ओवी पकड दे.
नाही नाही
समुद्र किनारी लागलेलं हे मार्केट.
हिम्मत आहे.
नाही
हे आमचे जितू दादा. हे बघा, हे बघा,
बघ, हे बघा, हे बघा,
हे बघा, मोठं मोठं ते फ्रीजर करून ठेवलंय.
मोठे मोठे. हो, बर्फामध्ये टाकले ते, हे बघा.
हे पापलेट हजार रुपयाला सहा.
आणि हे तर बघा मोठी वाली.
चाय समोसा पाणी बॉटल.
नो.
सुंदर. ए तिकडे चल.
हे बघा, हे कुठले मासे?
ही वाव नाही मांदिली मांदिली मांदिली
आ मांदिली मासे. काय भाव आहे?
एकशे पन्नास रुपये किलो.
किलो एकशे पन्नास रुपये किलो.
अरे आपण फिश पॉट मध्ये टाकू शकतो.
अरे यांना तर आपली भाषा समज.
ही कोणती आहे?
लेप लेप मासा लेप.
लेप.
अजी हे काय छे?
हा डायटिंग वर आहे मासा.
मसाला.
बसलेला मासा येतो पतला पतला.
उसके आंखें तो देखो.
अबे दोन साईडनी दोन कलर आहे.
हो काय सुरमई या वही बांधतोची अय्या वा.
इथे छे.
हो भाऊ.
काय हा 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 मर मर मरतो आम्ही गो समाज.
तू नवीन बिझनेस चालू केला.
शाळा सुटल्या, सुट्ट्या लागल्या म्हणून आता हे कोकणला येऊन बिझनेस करायचा आहे. दोन महिने, दोन महिन्याच्या सुट्ट्या आहेत शाळेला, तर आता कोकणला येऊन इथे बिझनेस करायचा आहे.
कोकण मालवण.
उन्हाळ्या हा मालवण कोकण साईड.
हे फ्राय साठी करतात ना?
हो, हॉटेलचे आहे.
हॉटेलची आहे.
हे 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 वाव,
थांब रे योगू, नकोच करू.
पप्पा करा ना, करा ना, तिच्या डोळ्यावर दाखवायची मेरे को.
हे जीप बघ, जीप तिची
प्लेन नाही आहे,
क्रिएटिव्ह आहे ना.
क्रिएटिव्ह आहे.
तिचं आतमधलं
कर बंद, आपोआप बंद कर.
तिच्या डोळ्यावर बोट ठेवा.
कुठली फिश आहे ही? सुरमई. काय भाव आहे?
यांना विचारा, घेऊन आले ते खरेदी.
कोण आले?
त्याच्या मित्रांना घेऊन आलो.
यांना विचारा.
आपल्या दोघांचं
त्याच्या फळ आहेत काय? करवंद.
आपल्या दोघांचं सेम. अबे इडली आहे रे ते.
यांनी यांनी अं, काय म्हणते, अं, मासांना हात लावला, माशां माशांना, आणि तोच हात ओवीला लावत आहे म्हणून बिचारी ओरडत आहे. हे बघा, हे असं हे मार्केट आहे सकाळी सकाळी भरलेलं.
अरे ते बघा.
आम्ही पाहायला आलो. इथे काही कोल्ड ड्रिंक्स पण आहे. ऊन खूप आहे पण अशी झोंबत नाहीये, द दमट वातावरण आहे.
अरे खाली बघ मम्मा.
हम्म, आहे माझं लक्ष. सो हा माझा धनी आहे, धनी आणि हे आहे झिंग्यांचे प्रकार तुम्हाला दाखवते या.
हे बघ झिंग्याचे प्रकार, झिंग्याचे प्रकार बघ किती भारी आहे. कशा हडकुल आहे,
हे बघा, हे सगळे वाळवले सुके झिंगे.
काय का
हे आम्ही I think काल खाल्लेलं.
चटणी सारखी देतात इथे.
तिथे महिनाभर राहिला, त्यांची भाषा शिकते मी पूर्ण. हे काय आहे?
शिंगाडा मासा आहे तो, शिंगाडा.
हा किती दिवस जुना आहे?
एका महिनाभराचा आहे.
हा,
शिंगाडा म्हणजे याला असं असंच होऊ देतात,
मीठ लाव खानवल्यांना असं होतंय ते.
त्याला काही लावलेलं आहे का?
मग खराब नाही होत का?
मीठ लावलेलं असतं, बाकी काय.
मीठ लावलेलं असतं.
त्याच्या अंगात तर तेल वाळलं की लालपणा येतोय तो. त्याला हळद वगैरे लावत नाही, लोक फसवतात ते हळद लावतो हे करतो.
आणखी मग भाजीत मीठ टाकायची गरज नाही.
मीठ टाकायचं नाही, खारं असतं ते.
ओके, त्याच मिठाने काम होऊन जाणार.
हे वाळले मासे, हे ते तोंड उघडलेले मासे जे आपण बघितले ते.
त्याला बोंबील म्हणतात.
हो, बोंबील.
बोंबील, बोंबील हा
हा बोंबील मासा.
हे बघ, हे यात इथे पण दिसतंय हा.
हा बोंबील मासा.
ए बोंबील छान आहे, माझ्याकडे दाखवून बोंबील म्हणून.
हा नाही, तुला नाही म्हंटलंय.
हे बघा, हे बघा.
हे छोटे मासे, हे
हा पण तोच आहे का?
होय, तो छोटा.
पालीसारखे दिसतात. हे पालसारखे वाटतात ना.
नाही मम्मा यार, तिचं नाव नको काढू.
मला एक एक ते तोंड का बरं असे फाडलेले असते?
मम्मा मम्मा
ते तसंच उघडून घातलं जातं, वाळवताना तसं घातलं जातं.
म्हणजे यांना असे हुक कपडे वाळवतात तसं वाळवून ठेवतात का?
खाऊन बघू.
ते सोडत नाही, दात एकदा अडकले की सुटत नाही.
ओवी, कसं वाटलं फिश मार्केट बघून? वासल. <laughs>
तिचे डोळे वगैरे काढले पूर्ण. अर्धा.
पापलेट कटिंग करत आहेत या.
पापलेट एवढी महाग का बरं?
अरे दाखव बरं आम्हाला पण.
कापात आणले ह्या काढल्या.
त्याच्यात काटा नाहीये का?
हे बघा काय काढलं. पापलेट मध्ये काटा असतो ना.
तरी नशीब ह्या नाही घेतलं.
यांचा डोळाच नाही काढला एक.
परवा घालू का?
मोठ्या आल्या
आठ बोटी इकडे आहे मामा. बाकी सगळं वर काढले आता. चारशे बोटी कुठे आणि आठ बोटी कुठे पा- पा- मिळणार कुठून मासा?
म्हणून महाग आहे का?
हा
म्हणजे निघतं कमी म्हणून महाग आहे.
हा मालच नाही ना झाला आजपासून बंदी आहे, लोक फिरायला पण नाही ते.
हे काय आहे? काय आहे?
ये क्या है?
हे रेट तर आमच्याकडे पण आहे,
कालवा आहे.
कालवण.
नागपूरला पण सेम.
खाल खोलते
हजार रुपये किलो.
किती
इकडचे जर उद्या कमी रेट असतो तर इकडून सगळं घेऊन जातात.
काय खायचंय सांग,
काहीच नाही खायचं.
सांग काहीतरी खा.
हा, प्रिझर्व झालं.
झिंगे.
कोळंबी कोळंबी कोळंबी.
कोळंबी म्हणजे?
हे कोळंबीला साफ कशी करतात? हो,
साफ करून दाखवा मग.
हे बघ,
हे बघा स्वच्छ कशी करतात,
हा,
हे बघ, हे तुम्ही हे काढतात आणि हे असे काढतात, हे बघा.
इकडे दाखवा.
आम्ही खाल्ले.
आपल्याला घरी करताना त्रास होते ना.
बघ तू लक्ष दे, तुलाच करायचंय ते.
आणि हे बघा,
अम्मा.
आणि इथला दोरा काढतात हा बघा.
तो दोरा का बरं काढायचा तिथून?
दोरा काढतात,
दोरा काढतात म्हणजे दोरा पचायला जरा हे असतं ते.
ओके.
पचायला अवघड असतो. आपल्याकडे काय भाव आहे कोळंबी
आमच्याकडे दोनशे रुपये, अडीचशे रुपये.
किलो?
आपल्या कोणता पक्षी आहे तो?
कोणता पक्षी आहे तो?
ओवी
कावळा. नशीब माहिती आहे. आता आमच्याकडे तर खरंच नामशेष झालेत कावळे.
इकडे बघ.
कावळ्याच्या उरल्या त्या फक्त आठवणी आणि म्हणी.
कावळ्यासोबत खेळताना आमची मैना.
<laughs> ए ओवी गाडी. मासे खात आहेत ते.
थोडस साईडवरून हो, इथे
कोलंबी खात.
शेणावर चाल.
शेण नाही आहे.
शेणच आहे. मामा, झिंगा.
उभी घाबरली. तो बघा सिंधुदुर्ग फोर्ट. माहित नाही समुद्राजवळ आल्यावर शरीर असं हलकं झाल्यासारखं वाटतंय, एकदम भीती वाटते. समुद्र खवळलेला असल्यामुळे आम्हाला जाता नाही आलं सिंधुदुर्ग, सरकारने बंद केलं ते. आता तिथे बघा चेंगड चालू आहे.